ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय नववा, ऑडिओ क्रमांक सहा, अभंगचरण दोनशे शहाण्णव पासून. स्थूल दृष्टीने कशी फसगत होते ते ज्ञानदेवाने प्रतिबिंबातील चांदण, मृगजल, बाभळीला कल्पतरू समजणे, विषारी सापाला नीलमण्यांचा हार समजणे, गारांना रत्ने समजणे, खदिराच्या लाकडाच्या निखाऱ्यांना ठेवा समजणे वगैरे दृष्टांतांनी स्पष्ट केले. त्याप्रमाणेच मूढजनांना परमात्मा जो या संसारात दिसतो तेवढा व तशाच प्रकारचा आहे असं वाटतं आणि त्यांनी तसा निश्चयच केलेला असतो. ते सुद्धा एक प्रकारचे विपरीत ज्ञान आहे. त्यांचं ते वागणं म्हणजे जणू काही चंद्र मिळावा म्हणून पाण्यातले प्रतिबिंबच हातात घेण्यासारखं आहे. पाण्यातील चंद्राचे प्रतिबिंब कधी हातात येणार नाही. त्याप्रमाणे अशा एकदेशी दृष्टीने अशा मूढ जनांना परमात्म्याचं ज्ञान होणार नाही, स्थूल दृष्टीनं परमात्म्याचं स्वरूप कळणार नाही. अशा माणसांचं वागणं म्हणजे कांजी पिऊन अमृताचा परिणाम पाहण्यासारखं आहे. अमृत हे अमरत्व देणारं स्वर्गीय पेय. कांजी म्हणजे पेज, भाताची पेज पिऊन अमरत्व काही प्राप्त होणार नाही. परमात्मा वास्तविक अविकारी आहे, अविनाशी आहे. पण स्थूल देहाकाराने अवतरलेला परमात्मा हा नाशिवंत दृश्य स्थूल रूपातच जर ते त्याला पाहतील व तेच परमात्म्याचे खरे स्वरूप आहे असे मानतील तर त्यांना परमात्म्याचं ज्ञान होणार नाही. स्वामीजी म्हणतात, तैसे नाशिवंत स्थूलाकारी तेथे भरवसा चित्ते बांधोनिया, मज अव्ययाते पहा वया जाती, तया माझी प्राप्ती कैसी होय. अभंग चरणे दोनशे नव्याण्णव आणि तीनशे. यासाठी अनेक दृष्टांत ज्ञानदेवाने दिलेले आहेत. पश्चिम समुद्राच्या किनाऱ्यावर जायचं असेल तर पूर्वेची वाट पकडून कसं चालेल? जर अविनाशी अशा परमात्म्याचं ज्ञान करून घ्यायचं असेल तर विनाशाच्या वाटेनं जाऊन कसं चालेल? नुसता कोंडा पाखडून त्यात दाणे मिळतील का? किंवा फेस प्यायला तर पाणी प्यायल्याचं समाधान मिळेल का? पश्चिम समुद्रावर जायचं असेल तर पश्चिमेचीच वाट धरली पाहिजे आणि तहान भागवायची असेल तर पाणीच प्यायले पाहिजे, फेस पिऊन चालणार नाही. तसंच परमात्म्याला जाणायचं असेल तर स्थूलाकाराच्या पलीकडे असलेलं त्याचं स्वरूप जाणून घेतलं पाहिजे. नुसत्या वरवर दिसणाऱ्या आकारात परमात्मा सापडणार नाही.
नाशिवंत अशा स्थूलाकारावरती भरवसा बांधायचा आणि मी अव्यय अशा परमात्म्याची प्राप्ती करून घेतली असं म्हणायचं ही शुद्ध फसवणूक आहे. हे विश्व हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. तैसे पंचमहाभूतांचे सकळ विकारले स्थूल विश्व जे हे. हे सर्व स्थूल विश्व हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि तयांची आज्ञाने स्वरूप निर्मळ कैसे आकळेल सांग माझे. मग त्या पंचमहाभूतांच्या सहाय्यानं निर्मळ असं पंचमहाभूतातीत असणारं परमात्म्याचं स्वरूप कसं आकळेल? भ्रांत मनोधर्मे होऊनी मोहित मज प्रपंचात पाहती ते. पंचमहाभूतांनी युक्त अशा सृष्टीत अव्यय अशा परमात्म्याचं ज्ञान करू पाहतात, त्यांचं ते वागणं हे मूढपणाचं असतं. म्हणून ज्ञानदेवांनी या अज्ञजनांचं वागणं कसं असतं ते स्पष्ट करताना म्हटलं की भ्रांत मनोधर्मे होऊनी मोहित मज प्रपंचात पाहती ते. मोहित झालेल्या मनोवृत्तीने स्थूल शरीरच परमात्मा आहे असं मानून मग या देहाची जी जन्मकर्मादी कर्मे आहेत ती ते त्या परमात्म्यावर लादतात. माझा जन्म मृत्यू इत्यादी स्थिती त्याही माझा प्रतिभाविती ते. वास्तविक परमात्म्याला ना जन्म ना मृत्यू, पण एकदा त्याला पंचमहाभूतांनी युक्त अशा स्थूल सृष्टीत पाहिलं की त्याला जन्मही कल्पतात आणि त्याला मृत्यू आहे अशीही त्यांची कल्पना असते. भगवंतांनी अकराव्या श्लोकात म्हटलं होतं की अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम परम भावम जानंतो मम भूत महेश्वरम. मूढ लोक परमात्मा जरी देह धारण करून आलेला असला तरी तो मानुषी तनुपुरताच म्हणून मनुष्य शरीरापुरताच तो मर्यादित आहे असं हे सामान्य लोक मानतात. या श्लोकाचं स्पष्टीकरण करण्याच्या निमित्तानं ज्ञानदेवांनी अज्ञजनांचं अविवेकाचं वागणं कसं असतं ते सांगितलेलं आहे. अज्ञ लोकांची वृत्ती मोहित झालेली असते, त्यामुळे स्थूल दृष्टीला जे दिसतं तेवढंच सत्य अशी त्यांची मनोधारणा झालेली असते. परमात्मा मनुष्य देह धारण करून आलेला असल्यामुळं त्यांच्या स्थूल दृष्टीला त्याचा स्थूल देह तेवढाच दिसत असतो आणि तेवढाच खरा असे ते मानून चालतात. त्यामुळे त्यांचे वागणेही विपरीत असते. वास्तविक परमात्मा कसा आहे तर नामरूपाच्या अतीत आहे, पण ते त्याला नाव देतात. तो कर्मरहित आहे तरी सुद्धा तो ते कर्म करतो असं म्हणतात. त्याला देहधर्माने युक्त असं मानतात. वास्तविक परमात्मा निराकार, पण स्थूल दृष्टीला देहच खरा असं भासतं. मग ते त्या देहापुरतच विचार करतात. देहरहित असलेल्या परमात्म्याला ते देह मानतात व त्याला पूजेचे उपचार अर्पण करतात.
शास्त्र मर्यादेचे त्याला बंधनही घालतात. परमात्मा हा जातीबंधनांच्या पलीकडे आहे, पण हे अज्ञ लोक त्या परमात्म्याला हे जातीबंधनात अडकवतात. फक्त मानव देहापुरताच मानून त्याच्या ठिकाणी हातापायांची कल्पना करतात. अमर्याद अशा परमात्म्याला मर्यादेत घालतात. अणुरेणूत ते परमात्मा स्वरूप भरून राहिलेले असताही ते त्याला एखाद्या देहाच्या ठिकाणी मर्यादित स्वरूपातच कल्पितात. मग ते त्याच्या ठिकाणी कान, नाक, डोळे वगैरे विविध अवयवांची कल्पना करतात. त्याच्या विविध नात्यांचं वर्णन करतात. तो काळा आहे, तो गोरा आहे अशा रूपाची कल्पना करतात. वास्तविक परमात्मा अदृश्य, इच्छारहित, स्वतःसिद्ध, नित्यतृप्त आहे. पण केवळ दृश्यरूपच त्यांना जाणता येत असल्यामुळं ते त्या परमात्म्याला दृश्य समजतात. परमात्म्याला वस्त्र नेसवणं, त्याला दागिने घालणं वगैरे मनुष्य धर्मांचे सर्व आरोप त्याच्यावर करतात. वास्तविक परमात्मा अजन्म, पण त्याचा जन्म झाला असं म्हणतात. मग त्याची प्राणप्रतिष्ठा करायची, त्याचे आवाहन विसर्जन करायचं, या गोष्टी ओघानच येतात. अखंड एकरस अशा परमात्म्याला अज्ञजन त्या रूपात जाणत नाहीत. ते सर्व त्यांचं वागणं म्हणजे घरामध्ये झोपेत स्वप्नात अरण्य पाहण्यासारखं आहे. त्या अरण्याला वास्तविक अस्तित्व नसतं, पण तो ते सर्व खरं मानत असतो. तसेच त्याचे परमात्म्याविषयीचं वागणं असतं. तसेच हे सामान्य लोक त्याच्या ठिकाणी बाल्य, तारुण्य, वार्धक्य वगैरे अवस्थांची कल्पना करतात. अद्वैत रूपाने असणे हे वास्तव असूनही ते परमात्म्याच्या बाबतीत द्वैताची कल्पना करतात. मग एकदा का द्वैत कल्पिले की ओघानेच परमात्मा जन्मतो, मृत्यू पावतो, कर्म करतो, कर्माचे फळही भोगतो, याही कल्पना येतातच. त्याला कोणतेही कुळ नसताना तो अमुक कुळात जन्माला आला असं वर्णन करतात. वास्तविक परमात्म्याला जन्म नाही, मग त्याला मृत्यू कसा असणार? पण त्याच्या मृत्यूने ते दुःखी होतात. त्याला शत्रू व मित्र आहेत अशी कल्पना करतात. परमात्मा आत्मतृप्त आहे, स्वतःच्याच आनंदात रममाण होणार आहे. त्याला कोणत्या सुखाची इच्छा असणार? पण मूढ लोक त्याच्या ठिकाणी इच्छा कल्पितात. परमात्मा सर्व ठिकाणी सारखाच भरून राहिलेला आहे, पण तो एके ठिकाणी आहे व एके ठिकाणी नाही असं अज्ञ लोकांना वाटतं. सर्व स्थावर जंगम सृष्टीचा आत्मा म्हणजे एकच परमात्मा असताना सुद्धा त्याला एखाद्याच्या बाबतीत प्रेम वाटतंय म्हणून तो त्याचा काही वार घेतो. एखाद्याबद्दल त्याला अप्रीती असते म्हणून रागावून तो त्याला ठार मारतो, असे सुद्धा हे लोक जगामध्ये प्रसिद्ध करतात. एखाद्या मूर्तीमध्ये परमात्मा आहे असं मानायचं, त्या मूर्तीलाच देव समजून त्याची पूजा करायची, मोठ्या प्रेमाने त्या मूर्तीची भक्ती करायची आणि एखाद्या वेळेला जर मूर्ती भंगली की लगेच त्या मूर्तीत परमात्मा नाही असे कल्पून त्या मूर्तीची पूजा करायचं थांबवायचं, त्या मूर्तीचं विसर्जन करायचं. थोडक्यात मनुष्याच्या सर्वसामान्य धर्मांची ते परमात्म्याच्या ठिकाणी कल्पना करतात. हे जे अज्ञजनांचे ज्ञान आहे हे विपरीत ज्ञान आहे. अशा प्रकारे परमात्म्याला सुद्धा ते मनुष्यांसारखा आकारावरून एक मनुष्य समजतात आणि हे त्यांचे विपरीत ज्ञान खऱ्या ज्ञानास बंधक ठरते.
स्वामीजी सांगतात, म्हणून तयांचे ज्ञानाची ते जाण, टाकी ते झाकोन सत्य ज्ञान. ते सत्य ज्ञानाला त्यांचं ते विपरीत ज्ञान झाकून टाकतं. अशा प्रकारे अज्ञजनांचं वागणं कसं असतं ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. पुढचा श्लोक आहे, मोघाशा मोघ कर्माण मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीम आसुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रिताः. असे मूढजन देहात्मवादी बनतात. त्यामुळे देहाला जे प्रिय वाटेल तेच करण्याकडे त्यांचा लक तेच करण्याकडे त्यांचा कल असतो. श्रेय मार्ग सोडून ते प्रेय मार्गाचा स्वीकार करतात. असे लोक हे आसुरी प्रवृत्तीचे आहेत. त्यांना शाश्वत सुखाची कल्पनाच नसते. ते केवळ क्षणिक सुख व इंद्रिय व इंद्रिय भोगांच्या मागे लागलेले असतात. अशा लोकांचे सर्व ज्ञान व्यर्थ जाते. त्यांच्या सर्व आशाही व्यर्थ होतात व त्यांची कर्मेही निष्फल होतात, असं भगवंतांनी बाराव्या श्लोकात सांगितलेलं आहे. पुढे सोळाव्या अध्यायात दैवी संपत्तीचे सत्तावीस आणि दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेवच अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपदी मासुरीम असे आसुरी संपत्तीचे यामध्ये आसुरी संपत्तीचे सहा दोष सांगितलेले आहेत. भगवंतांनी त्याचंच सुतोवाच येथे करून ठेवलेलं आहे. अज्ञान हे आसुरी संपत्तीने युक्त असलेल्या मनुष्याचं लक्षण आहे. या श्लोकातील प्रथमार्धाचा ज्ञानदेवांनी निरनिराळी उपमाने वापरून अज्ञानी लोकांचे ज्ञान, कर्म आणि आशा कशा व्यर्थ ठरतात ते सात ओव्यामध्ये स्पष्ट करून त्यांचा जन्मही व्यर्थ असतो असं सांगितलेलं आहे. पहिली प्रतिमा आहे, पावसाळा नसताना आकाशात ढग गोळा होतात, पण ते नुसतीच गर्जना करतात, पाऊस पडत नाहीत. मेघांचं कार्य पाऊस पडण्याचं, पण त्यांचं आकाशात अवेळी गोळा होणं हे व्यर्थच जातं. तसं अज्ञानी लोक नुसती बडबड करत असतात, पण त्यांच्या बोलण्यातून त्यांना स्वतःला व इतरांनाही ज्ञान होत नाही. मृगजळामध्ये कितीही लाटा निर्माण होत असलेल्या दिसल्या तरी त्यामध्ये मुळात पाणीच नसल्यामुळं त्या लाटांचे उठणेही व्यर्थच ठरते. ढगांची किंवा मृगजळातील लाटांची शोभा फक्त लांबून पाहण्यातच. तसेच अज्ञानी मनुष्याचे बोलणे नुसते आकर्षक असते, पण ते व्यर्थ असतं. कोल्हेरीचे असिवार म्हणजे मातीचे बनवलेले घोडेस्वार म्हणजे मातीचे बनवलेले घोडेस्वार. कुंभार मातीच्या घड्या गाडग्यांच्या प्रमाणे मातीची निरनिराळी चित्रे बनवतो. हे मातीचे घोडेस्वार प्रत्यक्ष युद्ध करण्याच्या कामी उपयोगी पडत नाहीत. त्याप्रमाणे अज्ञानी मनुष्याचे आकर्षक बोलणे कधी कुणालाही ज्ञानप्राप्ती करून देत नाहीत. कोल्हेरीचे असिवार म्हणजे मातीचे घोडेस्वार असा अर्थ जवळजवळ सर्वच प्रतीत दिलेला आहे.
परंतु कोल्हेरीचे असिवार, वोडंबरीचे अलंकार म्हणजे गारुड विद्येने निर्माण झालेले अलंकार आणि आकाशात ढगांच्या आकृतीमुळे दिसणारे गावकूस हे तीन दृष्टांत देऊन पुढे या तिन्हींचा अन्वय आभासती का असा केलेला आहे. म्हणजे या तिन्ही गोष्टी आभासात्मक आहेत, प्रत्यक्ष खऱ्या नाहीत. त्यामुळे मातीचे घोडेस्वार त्यामुळे मातीचे घोडेस्वार असा अर्थ न करता शिरीषदादा कवडे यांनी सुचवलं आहे की कोल्हेरीचे असिवार म्हणजे कठपुतळीच्या खेळासारखा छायाप्रकाशाचा हा खेळ असावा. कापडी पडद्यावर प्रकाशाच्या सहाय्यानं बाहुल्यांची सावली पाडून खेळला जात असावा. त्यात घोडे, वेताळ वगैरे निरनिराळ्या सावल्यांचा खेळ दाखवला जात असावा. आणि या खेळात जसे घोडे हे खरे घोडे नसतात त्याप्रमाणे अज्ञानी मनुष्याचे ज्ञान, कर्म आणि आशा या व्यर्थ आहेत. इंद्रजाल विद्येने निर्माण केलेले अलंकार हा केवळ डोळ्यांना होणारा भास आहे. प्रत्यक्ष त्यांना अस्तित्व नसल्यामुळं ते अंगावर परिधान करण्याच्या कामी कुचकामाचे ठरतात. तसाच हा भासणारा संसारही मृगजलवत आहे. त्यामुळे त्यात उठणाऱ्या अज्ञानी लोकांच्या लाटारूपी बडबडीला काहीही अर्थ राहत नाही. तसंच गंधर्व नगरीचे आवार. गंधर्व नगर म्हणजे आकाशात निरनिराळ्या रंगांच्या ढगामुळे निर्माण होणारा देखावा. कधी तेथे मनुष्याचा आभास व्हावा तर कधी पर्वताचा व्हावा, तर कधी तेथे एखादं नगरच दिसावं. हे आभासही मिथ्या असतात. ढगांचं स्थान जसं जसं बदलत जातं त्याप्रमाणे आकाशात त्यांच्या दिसणाऱ्या आकृत्याही बदलत जातात. अज्ञानी मनुष्य पण असे ढगांसारखे क्षणोक्षणी आपले रंग बदलत असतो. कारण देहात्मवादी असल्यामुळं त्या क्षणी आपल्या देहाला चांगले काय आहे याविषयी तो विचार मांडत असतो. आज चांगली वाटणारी गोष्ट उद्या उपयोगाची ठरत नाही, मग ती गोष्ट कशी निरुपयोगी आहे याचाही तो वर्णन करतो. अशी ती त्याची वटवट फक्त बाह्यतःच आकर्षक वाटते. किंवा साबरी म्हणजे काटे निवडुंगाचं झाड, ते सरळ सोट वाढत जातं, त्यात गाभाही नसतो किंवा शेंड्याला फळही लागत नाही, त्यामुळे त्याचं वाढणंही व्यर्थ असतं. असा अज्ञानी मनुष्य त्याच्या आकर्षक बडबडीमुळे वाढतो, लोकात मान्यता पावतो, पण त्याचे ते वाढणे मात्र ज्ञानाच्या बाबतीत निरुपयोगीच ठरतं. किंवा शेळीच्या गळ्यात दोन स्तन लोंबताना दिसतात. हे स्तन जरी वाटत असले तरी ते पिल्लांना दूध पाजण्याच्या कामी उपयोगाचे नसतात. स्तनांचा उपयोग पिल्लांना दूध पाजून त्यांचं पोषण करणं हा आहे. तसंच मनुष्याच्या सर्व क्रिया ज्ञानात परिणत व्हायला हव्यात, पण अज्ञानी मनुष्याचं बोलणं वा त्याचं कर्म ज्ञानात परिणत होत नाही. सावरी म्हणजे शेवरी.
या झाडाला घोसाळ्यासारखी दिसणारी फळं लागतात, पण त्या फळात ना रस ना गाभा. ते फळ फुटलं की त्यातून कापसाच्या म्हाताऱ्या वाऱ्यावर उडत जातात. त्यामुळं असं फळ कोणाला देताही येत नाही व त्याचा कोणाला उपयोगही होत नाही. त्याप्रमाणे अशा अज्ञानी मनुष्याचे ज्ञान, कर्म आणि आशा या व्यर्थ असतात. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की तैसे मूर्खाचे तया जियाले आणि धिक कर्म तयाचे निपजले. त्या अविचारी लोकांचे जीवित व्यर्थ आहे आणि त्यांच्या हातून घडलेल्या कर्माचा धिक्कार असो. आता लौकिक दृष्टीने तेही शिकलेले असतात, पण त्यांचे ते शिक्षण सुद्धा कसे वाया जाते तेही ज्ञानदेवाने दृष्टांताच्या आधारे स्पष्ट केलेले आहे. त्या मनुष्याचं शिक्षण म्हणजे माकडाने नारळ फोडण्यासारखं असतं. नारळाच्या उंच झाडावर माकड सहज फळापर्यंत जाऊन पोहोचू शकतं. तसा वास्तविक शिक्षणाच्या बळावर मनुष्य ज्ञानरूपी फळापर्यंत पोहोचतो तर खरा, पण नारळ फोडून तो कसा खावा हे माहीत नसल्यामुळं माकडाच्या हातात आलेला नारळ वायात जावा. तसे या मनुष्याच्या बाबतीत होतं. तो ज्ञानरूपी फळापर्यंत जाऊन पोहोचतो, त्याला त्या ज्ञानाचा वापर मात्र परमात्म्याचे ज्ञान करून घेण्यात करता येत नाही. किंवा आंधळ्याच्या हातात मोती ठेवला तरी त्या मोत्याची किंमत आंधळ्या मनुष्याला नसते. तो तो मोती खडा म्हणून टाकून देतो. तीच गत त्या शिक्षित मनुष्याची होते. किंवा लहान मुलीच्या हातात शस्त्र दिली तर त्यांचा काय उपयोग? ती शस्त्रे चालवण्याची विद्या अवगत व्हायला हवी. तसेच मिळालेल्या शिक्षणाचा उपयोग ज्ञान करून घेण्यासाठी करता यायला हवा, नाहीतर ते शिक्षण व्यर्थच ठरणार नाही का? अपवित्र मनुष्याला सबीज मंत्रोपदेश केला तर त्या मंत्राच्या साहाय्यानं ज्ञान करून घेण्याच्या बाबतीत त्याला काहीही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे अशा मनुष्याचं ज्ञान आणि कर्म हे व्यर्थ जातं. त्याचे कारण ज्ञानदेवाने सांगितलं आहे की ते चित्तहीन असतात, म्हणजे त्यांचे चित्त थाऱ्यावर नसतं, स्थिर नसतं. अशा अस्थिर चित्ताच्या मनुष्याला शिक्षणाचा उपयोग कसा काय करून घेता येणार? अशा प्रकारे श्लोकातील प्रथमार्धाचा अर्थ स्पष्ट केल्यानंतर श्लोकातील उत्तरार्धात आसुरी शब्दाच्या जोडीला राक्षसी हे पद येताच ज्ञानदेवानी आसुरी प्रकृतीवर एक भयानक राक्षसीचं रूपक केलेलं आहे आणि पोटरूपकांच्या द्वारे आशा, हिंसा, अनर्थ, द्वेष असा सगळा तमोगुणाचा परिवार चित्रित केलेला आहे. अज्ञानी लोक हे देहात्मवादी असतात, केवळ देहाला चांगले वाटेल ते करत असतात. अशा या लोकांना आसुरी वृत्तीनं ग्रासलेलं असतं. ही आसुरी वृत्ती त्यांच्या ठिकाणचा विवेक उरू देत नाही. या वृत्तीला या आसुरी वृत्तीला ज्ञानदेवानी राक्षसीच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. ही राक्षसी सद्बुद्धीला गिळून टाकते, विवेकाचा ठाव ठिकाणा नाहीसा करते आणि अज्ञानरूपी रात्रीत संचार करते. या राक्षसीची दोन गालफडं म्हणजे प्रपंचाची चिंता आणि मोह ही आहेत. हिच्या मुखातून आशारूपी लाळ गळत असते, हिच्या मुखात हिंसारूपी जीभ वळवळत असते.
ती नेहमी असंतोषरूपी मांसाचे तुकडे चघळत असते आणि ती नित्य असंतोषी असते. ती विषय मनसोक्त खात असताना तिचे ओठ अनर्थरूपी कानापर्यंत फाकतात. त्या राक्षसीचा संचार नित्य प्रमादरूपी दरीत असतो. हिच्या मुखात द्वेषरूपी भयंकर दाढा आहेत. त्या दाढांच्या खाली ती ज्ञानाचा चुराडा करत असते. त्या राक्षसी प्रवृत्तीच्या माणसाच्या ठिकाणी अखंड पाप करण्याची व दुसऱ्याला दुःख देण्याची प्रवृत्ती भरलेली असते. ज्ञानदेव सांगतात, जे अगस्ती गवसणी मूढा स्थूल बुद्धी, ती अगस्ती ऋषींना असलेल्या कुंभाच्या आवरणाप्रमाणे स्थूल बुद्धी लोकांना मायेची गवसणी आहे. स्थूल बुद्धीचे लोक हे शरीर फक्त सत्य मानतात, त्या मायेच्या आवरणात ते अडकलेले असतात. अगस्ती ऋषींचा जन्म कुंभात झाला, म्हणून ज्ञानदेवाने स्थूल बुद्धीच्या लोकांना ही कुंभोद्भव अगस्तींची उपमा दिलेली आहे. मित्रावरुणांचे वीर्य उर्वशी अप्सरेला पाहून स्खलित झालं. त्याचा एक भाग घटात पडला व एक भाग घटाच्या बाहेर पडला. घटामध्ये जे वीर्य पडले त्याच्यापासून अगस्तींचा जन्म झाला व बाहेर जो भाग पडला त्यापासून वसिष्ठ ऋषींचा जन्म झाला. त्या वीर्याला जशी घटाची गवसणी होती त्याप्रमाणे स्थूल बुद्धी लोकांना अज्ञानाची गवसणी असते. तसेच ही राक्षसी ज्ञानाचा चुराडा करते, त्यासाठी सुद्धा ही अगस्ती ऋषींची उपमा घेता येईल. अगस्त्यंच्या ऋषींनी ब्राह्मणांची हत्या करणाऱ्या इल्वल राक्षसाला चावून आपल्या उदरात पचवून टाकलं होतं. तशी ही राक्षसी आपल्या दाढांखाली ज्ञानाचा चुराडा करते. आसुरी प्रकृतीच्या मुखात हे स्थूलबुद्धीचे लोक भूताला टाकलेल्या बळीप्रमाणे पडतात. ते तमोगुणाच्या गर्तात पडलेले असतात. ते एवढे खोल गेलेले असतात की ते विवेकाच्या हाताला लागतच नाहीत. त्या गर्तात जणू काही गडप होऊन जातात. अशा प्रकारे भगवंतांनी एका श्लोकात केलेल्या या वर्णनावर ज्ञानदेवानी भयानक राक्षसीच्या रूपकाच्या निमित्तानं आशा, हिंसा, अनर्थ, द्वेष या तमोगुणाचा परिवारही उभा केलेला आहे. पुढे भगवंताने दैवी प्रकृतीचे वर्णन केलेले आहे. हे करण्याचे कारण सांगताना त्यांनी श्रीकृष्ण व अर्जुन यांचा एक संवाद एका ओवीत रंगवलेला आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे निष्फळ वर्णन कशाला हवं, यामुळे वाचेला क्षीण मात्र होतो. अर्जुनालाही हे भगवंतांचं बोलणं पटलं. मग श्रीकृष्ण म्हणाले की ज्यांच्या वर्णनाने वाणीला विश्रांती मिळते ती साधू कथा आहे.
येथपर्यंत आपण दोनशे शहाण्णव ते तीनशे अडुसष्ट या श्लोकांचा भावार्थ पाहिला. आता पुढचा भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये बघूया.